जोडी रमा भीमाची, जोडी रमा भीमाची लाखात एक होती. जोडी रमा भीमाची लाखात एक होते. आजन्म दुःखितांचे ओझे वाहत होती. ती जोडी रमा भीमाची लाखात एक होती. आजन्म दुःखितांचे ओझे वाहत होती. अरे घारी परी क्रोध लक्ष विदेशी. जोडी रमा भीमाची लाखात एक होती. आजन्म दुःखितांचे ओझे वाहत होती. घारी परी विदेशी पूर्वीत लक्ष होती. आणि तेव्हा भीमाने वेचिले या मातीमधून मोती.
तेव्हा भीमाने वेचिले या माती मधून मोती.
माझ्या आई रमाईच, माझ्या आई रमाईच, माझ्या आई रमाईचं धैर्य आहे का कोणात? नाव श्रमाने कमविलं इतिहासाच्या पानात. केला ऐश्वर्याचा त्याग तिने आल्या जीवनात. शिळ्या भाकरी खाऊन सदा राबली उन्हात.
शिळ्या भाकरी खाऊनी सदा राबली उन्हात.
वा म्हणून रमाने एका लुगड्या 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 रमाने एका लुगड्यात दिवस काढले. रमाने एका लुगड्यात.
दिवस काढले, रमाने एका लुगड्यात दिवस काढले. पण अहो आम्हा पुढं सोन्याचे ताट वाढले, ताट वाढले, ताट वाढले. रमाने एका लुगड्या लुगड्या लुगड्या. कशासाठी? अरे या रजला गांजला कोटी कोटी उपेक्षित लेकरांना मायच्या पंखाखाली सामावून घेणारी माझी माय माऊली रमाई. आज या सभागृहामध्ये बसलेल्या प्रत्येक माझ्या माय माऊलींना माझी हात जोडून विनंती आहे. ते महासूर्याचा संसार करणारी माझी माय माऊली रमाई आज माझ्या माय माऊलीच्या, माझ्या समाजरूपी बहिणीच्या प्रत्येक अंगावर, प्रत्येक जणीच्या अंगावर लाख लाख रुपयाचे दागिने आहेत. कपाटामध्ये पंधरा पंधरा वीस वीस हजाराच्या साड्या आहेत. पण धम्म भगिनी बोले हा माझा नव्हे तिचा सन्मान आहे. धम्म भगिनी बोले हा माझा नव्हे तिचा सन्मान आहे. म्हणून तर प्रणयच्या गळ्यात पुष्पहार आहे. ग ताई तू घातलेल्या पंधरा हजाराच्या मखमली साडीवर माझ्या माय माऊली रमाईच्या फाटक्या लुगड्याचे उपकार आहे. म्हणून रमाने एका लुगड्यात दिवस काढले, रमाने रमाने एका लुगड्यात, रमाने दिवस काढले. पण अम्मा पुढं सोन्याचे ताट वाढले, पुढं सोन्याचे ताट वाढले. व्यर्थ आसवाना गळू दिले नाही, व्यर्थ आसवाना गळू दिले नाही, गळू दिले नाही, गळू दिले नाही. व्यर्थ आसवाना गळू दिले नाही. आणि हे दुःख साहेबाला, हे दुःख साहेबाला कळू दिले नाही, हे दुःख साहेबाला हे दुःख साहेबाला. माझे गुरुवर्य मनोजराजा गोसावी साहेब लिहितात कि कल पानी नहीं आज हमें अमृत का घोट मिल रहा, कल पानी नहीं आज हमें अमृत का घोट मिल रहा। अरे कल चप्पल नसीब नहीं थी आज बूट मिल रहा, कल पानी नहीं आज हमें अमृत का घोट मिल रहा। अरे कल चप्पल नसीब नहीं थी आज बूट मिल रहा। अरे मनोज राजा कल हमें लंगोटी नसीब नहीं थी रे, लेकिन मां रमा की बदौलत आज ये कोट मिल रहा। दुःख साहेबाला कळू दिले नाही आणि पाण्याचा घोट गिळून दिवस काढले, पाण्याचा घोट गिळून दिवस काढले, पाण्याचा घोट गिळून दिवस काढले. पण अहो आम्हा पुढं सोन्याचे ताट वाढले, पुढं सोन्याचे ताट वाढले, आम्हा पुढं सोन्याचे ताट वाढले. दिला यशोधरे परी संमतीचा सूर, दिला यशो दिला यशोधरे परी, दिला यशोधरे परी संमतीचा संमतीचा सूर, संमतीचा सूर, दिला यशोधरे परी संमती, दिला यशोधरे परी संमतीचा सूर. आणि पती पाठविला, अहो पती पाठविला शिक्षणास दूर, अहो पती पाठविला, पती पाठविला. साता समुद्रा पार बाबासाहेबाला रमाईने धाडलं. बावल्यांनो एक गोष्ट लक्षात घ्या, बुद्धाचा इतिहास सांगताना आम्हाला लोक सांगतात की सिद्धार्थ आपल्या आई वडिलांना, आपल्या बायको लेकराला झोपेमध्ये टाकून घर गृहत्याग केला, परंतु ते चुकीचं आहे. शाक्य आणि कोलिया यांच्यामध्ये रोहिणी नदीच्या पाण्यासाठी भांडण होत. सिद्धार्थ विरोध करतात, अरे युद्ध करू नका रे, युद्ध कराल तर बायका या पोरी बारी विधवा होतील, पोरं अनाथ होतील, या वसुंधरेवर रक्त सांडेल, युद्ध करू नका. पण संघ मात्र सिद्धार्थाला शिक्षा देतात. ग्रहत्यागाची शिक्षा सिद्धार्थ पत्करतात, घरी येतात आणि आपल्या पत्नीला यशोधरेला विचारतात, यशोधरे मला संघाने ग्रहत्यागाची शिक्षा दिली, तुला मान्य आहे का? तेव्हा यशोधरा म्हणतात, महाराज तुम्ही घेतलेला निर्णय हे तो योग्यच असणार. म्हणून लक्षात घ्या, त्या काळी जर यशोधरेने सिद्धार्थाला ग्रहत्यागाची परवानगी दिली नसती तर तुम्हाला आणि या विश्वाला बुद्ध मिळाला नसता. लक्षात घ्या, जर यशोधरेने जर परवानगी दिली नसती ग्रहत्यागाची तर. आणि इकडे माझ्या मायमाऊली रमाईनं जर साता समुद्रापार आपल्या कुंकवाच्या धन्याला जर धाडलं नसतं ना, तर या भारताला आणि तुम्हाला मला संविधान मिळालं नसतं. लक्षात घ्या. म्हणून आले का? आले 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 ओके ओके. म्हणून हा अहो आंबा सोन्या ताट वाढले.